नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमध्ये आणखी एक मोठी भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे याबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती होणार आहे ही पॅरामेडिकल स्टाफसाठी होणार आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट नर्सिंग सुप्रिटेंडंट 272 जागा, नंतर डायलिसिस टेक्निशियन 4 जागा, हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर 33 जागा, फार्मासिस्ट 105 जागा, रेडिओग्राफी एक्सरे टेक्निशियन 4 जागा, ECG technician 4 जागा आणि लॅबोरेटरी असिस्टंट 12 जागा. आणि याची जी वयोमर्यादा ही पदानुसार वेगवेगळी आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी पात्रता काय मागितली आहे. आता पहिली पोस्ट नर्सिंग सुप्रिटेंडंट याची पात्रता मागितली आहे BSc nursing किंवा GNM. लक्षात ठेवायचं, BSc nursing किंवा GNM झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. 3 वर्षाचं GNM किंवा BSc nursing. Number 2ची post dialysis technician याची पात्रता मागितली आहे BSc plus diploma मागितला या ठिकाणी. ठीक आहे, डिप्लोमा नसेल तर तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव पण चालेल. BSc plus diploma in haemodialysis, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. नंतरची पोस्ट हेल्थ अँड मलेरिया inspector याची जी पात्रता मागितली आहे BSc chemistry विषयामध्ये मेन सब्जेक्ट केमिस्ट्री असणे गरजेचं आहे आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा पण या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे फार्मासिस्ट याची पात्रता मागितली आहे 12वी सायन्स आणि डी फार्म. लक्षात ठेवायचं, 12वी सायन्स आणि डी फार्म असेल तर तुम्ही आपला फार्मसीसाठी आपला अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे रेडिओग्राफी एक्सरे टेक्निशियन, तर 12वी सायन्स मागितलं फिजिक्स अँड केमिस्ट्री विषयासोबत आणि डिप्लोमा इन रेडिओग्राफी किंवा एक्सरे टेक्निशियन. नंतरची पोस्ट आहे ECG technician याची पात्रता मागितली आहे 12वी सायन्स किंवा BSc आणि संबंधित सर्टिफिकेट. नंतरची पोस्ट लॅब टेक्निशियन याची जी पात्रता मागितली आहे 12वी पास आणि DMLT. लक्षात ठेवायचं, 12वी पास आणि DMLT. संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायची. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झाम शुल्क असणार आहे ओपन OBC EWS पुरुष 500 रुपये आणि 500 रुपयातले 400 रुपये तुम्हाला या ठिकाणी रिफंड केल्या जाणार आहे. नंतर SC ST अपंग सर्व जातींच्या महिला यांना एक्झाम शुल्क असणार आहे 250 रुपये आणि 250 रुपये फी तुम्हाला वापस या ठिकाणी केल्या जाणार आहे. अर्ज भरताना तुमचा अर्ज काहीतरी चुकला असेल तर तुम्हाला एडिट पण करता येणार आहे, तो तुम्ही 11 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान करू शकता
आणि अंतिम तारीख असणार आहे 8 सप्टेंबर.
मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या रेल्वेमध्ये किती जागा आहे हे कॅटेगरीनुसार दिलेले आहे, हे तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचा. प्रत्येक रेल्वेच्या डिपार्टमेंटनुसार या ठिकाणी जागा दिलेली आहे. ठीक आहे, कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे.
हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. मुंबई, मालदा, ठीक आहे. मुंबईची जागा या ठिकाणी दिलेली आहे. मुंबई रेल्वेमध्ये किती जागा पॅरामेडिकलच्या दिलेल्या आहे, करून घ्यायचं, कारण तुम्हाला अर्ज भरताना हे टाकावं लागेल. तर बघा मित्रांनो, याचा सिलेबस संपूर्ण या ठिकाणी दिलेला आहे. प्रोफेशनल ॲबिलिटी म्हणजे तुम्हाला टेक्निकल मार्क्सचे प्रश्न राहणार आहे 70, 100 मार्क्सचा पेपर आहे, त्यामध्ये टेक्निकल 70 मार्क्सचा राहणार आहे. General awareness 10 marks, general arithmetic आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 10 marks, नंतर जनरल सायन्स 10 मार्क्स, असा 100 मार्क्सचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न असणार आहे. लक्षात ठेवा, 100 मार्क्सचा पेपर, 100 प्रश्न आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. संपूर्ण PDF जी आहे हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.